नमस्कार, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. कौल हाती आलेले आहेत. महाराष्ट्राने कोणाला कौल दिलेला आहे हे आपल्याला कळालेलंच आहे. आत्ता आपल्यासोबत आहेत शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार सिद्धार्थ शिरोळे सर. तुमचं सर्वप्रथम अभिनंदन.
Thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि मी सर्व मतदारसंघाच्या माझ्या नागरिकांचा मनापासून ऋणी आहे, कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या मोठ्या मताधिक्याने मला निवडून दिलं. सर्व भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीचे कार्यकर्ते, नेते सगळ्यांचा मी आभार मानतो आणि निर्धार व्यक्त करतो की येणाऱ्या काळामध्ये शिवाजीनगर मतदारसंघाचे जे जे सर्व प्रलंबित विषय ते अतिशय गतिशील पद्धतीने मार्गी लावतील.
खरं तर एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार देखील आपण पाहिलं तर महावि महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, दोन्ही दोन्हींकडून सत सत्तेचा दावा करण्यात येत होता. आज रिझल्ट आलेला आहे, एकूणच स्पष्ट झालेलं आहे चित्र, महायुतीला बहुमत मिळालेलं आहे. तर विरोधकांना काय सांगाल?
मला असं वाटतं की त्यांनी त्यांचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. अशा पद्धतीचा निकाल लागणं आणि ज्या पद्धतीने लोकांनी विश्वास हा महायुतीवरती दाखवलेला आहे, ह्याचा मला असं वाटतं की कुठेतरी एक खूप मोठं एक निका कौल हा लोकांनी महाराष्ट्रातला दिलेला आहे. आणि भविष्यात मला एवढंच माहिती आहे की महायुती सरकार हे लोकांच्या हिताचाच निर्णय घेते. ज्या पद्धतीने त्यांनी सर्व कल्याणकारी योजना मागच्या काळात राबवल्या त्याच पुढच्या काळात राबवतील आणि महाराष्ट्र हा खऱ्या अर्थाने गतिशील या पुढच्या पाच वर्षात पाहायला मिळेल.
या निवडणूक निवडणुकीमध्ये कोणते असे मुद्दे आहेत जे निर्णायक ठरले असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं की गेल्या अडीच वर्षात केलेलं जे प्रामाणिक कार्य आहे, त्याच पद्धतीने ज्या कल्याणकारी योजना असतील, लाडकी बहीण योजना असतील, त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट हा महाराष्ट्रात जाणवला. आणि त्याच पद्धतीने जे काही स्थानिक पातळीवरती जी काही निधी सरकारने दिली होती आमदारांना, सर्व आमदारांना वितरित करायला, त्यांनी जी काही विकास कामं झाले त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा ऐतिहासिक असा निर्णय झाला. आणि कुठेतरी लोकसभेच्या निकालानंतर लोकांमध्ये खंत होती ती सुद्धा की त्यावेळेला कमी मतदान झालं होतं, ती सुद्धा मला असं वाटतं की यावेळेला लोकांनी जास्तीत जास्त बाहेर पडून मतदान करून दाखवून दिलं की भारतीय जनता पार्टी आणि महायुती हेच खऱ्या अर्थाने नेतृत्व हे महाराष्ट्राचं करू शकतं.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असावा?
नक्की आता आमचे सगळे शीर्षस्थ नेते मिळून ठरवतील, पण महायुतीच्या नेतृत्वाखाली आम्ही एक आमूलाग्र काम पुढच्या पाच वर्षात करून दाखवू.
धन्यवाद सर.